आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या प्रचारासाठी त्यांचे सुपुत्र गिरीराज सावंत यांची प्रचार यात्रा मौजे चिंचोली तालुका भूम येथे आली असता छोटेखानी सभा घेण्यात आली. गावाच्या विकासासाठी आपापसातले मतभेद गटतट सोडून आम्ही साहेबांसाठी एकत्र आलो आहोत असं माजी सरपंच महादेव वारे यांनी प्रचार सभेप्रसंगी सांगितलंय. तर गिरीराज सावंत यांनी मागील काळात जरी चिंचोली गावाला विकास निधी कमी पडू दिला असेल तर येत्या काळामध्ये निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही असा विश्वास मौजे चिंचोलीकरांना दिलाय. या सभेप्रसंगी मौजे चिंचोली गावामधील नागरिक आपापसातील मतभेद विसरून साहेबांना विजयासाठी एकत्र आले होते.
तर यानंतर सरकारचे दोन गट पडले, आम्ही एका गटात राहिलो, निष्ठा निष्ठा म्हणून. साहेबाच्या विरोधात आंदोलन केली साहेब, साहेबाच्या विरोधात पोस्ट टाकल्या, पण साहेबाला जवळ गेल्याशिवाय माणूस कळत नाही, साहेबाच्या जवळ गेल्याशिवाय माणूस कळत नाही. म्हणून माझे एक म्हटलं होतं, परमेश्वर सुद्धा दोन गोष्टी चुकलेला आहे साहेब, परमेश्वर सुद्धा दोन गोष्टी चुकलेला आहे. माणसाच्या अंतकरणाला खिडकी पाहिजे आणि बैलाच्या शिंगाच्यावर डोळं पाहिजे. कारण का, बैलाला आपण कुठं मारतोय दिसत नाही आणि माणसाच्या अंतकरणात काय आहे ती खिडकी असल्याशिवाय दिसत नाही. तसं जर साहेबाच्या अंतकरणाला खिडकी असती तर साहेब काय आहे सगळ्यालाच कळलं असतं. केलं वगैरे झालं साहेब. पण त्याबाबत असं मला म्हणायचंय, वेळीच बंड केले म्हणून बरे झाले साहेब, वेळीच बंड केले म्हणून बरे झाले, वेळीच बंड केले म्हणून बरे झाले साहेब, वेळीच बंड केले म्हणून बरे झाले. तुम्ही मंत्री झाले म्हणून आम्ही या भागाचे विकासाचे स्वप्न पाहिले, विकासाचे स्वप्न पाहिले. या गावामध्ये होती, भरभरून लीड होती. कालांतरानं त्या पक्षाचे दोन गट झाले. आम्ही निष्ठावंत म्हणून ठाकरे गटात राहिलो, साहेबाच्या पाठीमागं आलो नाही. आणि आज जे आपल्या गावात फिरलो, रस्ते वगैरे अगर काही विकास दिला साहेबांनी, पण मनावा एवढा दिला नाही. त्याला एकमेव कारण मी आहे की मी कबूल करतो. पण इथल्या पुढे तरी आज आम्ही आमच्या गावातले दोन गट एकत्र करून साहेबासाठी बरं का, ग्रामपंचायतला आम्ही एका विरोधात आलोय, पण तुमच्यासाठी सगळे मतभेद विसरून एकत्र येऊन अगदी तळमळीने आम्ही काम करणार आहे. आणि साहेब बरं का साहेब, ज्या वेळेस सरकारमध्ये सुद्धा आपल्या साहेबाला मंत्रीपद दिलं गेलं नाही, डावललं गेलं, मी लय सविस्तर माझा आठवते साहेब. मी ज्या वेळेस साहेबांसमोर पाच सहा दिवसापासून त्यांच्या सोबत आहे दौऱ्यामध्ये, प्रत्येक गावाला दहा कोटी, पाच कोटी, तीन कोटी, सगळ्यात कमी निधी आपल्या गावाला आहे. आणि त्याचं एकमेव कारण मी की मी गावकऱ्याची माफी मागतो याबद्दल.
आणि.
जरी भोळी बाबडी असली तर विकासाला मानणारी, विकासाला जाणणारी आणि जागरूक या तिन्ही गोष्टीचा संगम एकत्रित झालेला आहे. आणि आता इथला मतदार हा भोळा बाबडा जरी असला तर कुणाला वाटत नाही माझ्या गावचा रस्ता असावा, कुणाला वाटत नाही माझ्या शेतीला पाणी असावं, का तुम्हाला फक्त वाटतं लोकप्रतिनिधी आले आम्हाला रामराम केला काय विकास नाही झाला तरी चालेल, असं कुणाला वाटतं का? प्रत्येकाला वाटतं की माझं गाव समृद्ध झालं पाहिजे, मी ज्या मातीत जन्म झालो त्या मातीचं काहीतरी गोष्टी फेडल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून हे सर्व जर करायचं असेल तर आपल्या मालकीचं, आपल्या हक्काचं शासन त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि जर हे शासन आणायचं असेल तर उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह धनुष्यबाणासमोरील बटन दाबून साहेबांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि निश्चितपणानं मगा मगाशी सांगितलं की नव्वद लाख रुपयाचा निधी या गावच्या विकासासाठी लागलेला आहे. मगाशी बाप्पांनी मला सांगितलं निधी जरी कमी केला असेल तो थोडाफार प्रमाणात माझ्यामुळे त्या ठिकाणी कमी आलाय. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही लीडच्या माध्यमातून कमी पडणार नाही, जास्तीत जास्त लीड देऊ आणि मग लीडचा कागद घेऊन या गावाच्या भल्यासाठी, विकासासाठी, समृद्ध विकास जाणण्यासाठी, जोपासण्यासाठी हक्काने आणि अधिकारवाण्याने साहेबांना सांगू की या पद्धतीचा लीड या चिंचोलीमधून तुम्हाला मिळालाय. जास्तीत जास्त निधी ज्या काही विकासाच्या दृष्टिकोनातलं काम या गावामध्ये राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी निश्चितपणानं बाप्पा घेतील. साहेबांच्या माध्यमातून आम्ही देखील शब्द देतो, कुठलीही उणीव त्या ठिकाणी राहणार नाही. अशा पद्धतीने सर्व गुण संपन्न हा मतदारसंघ भूमपरांडा वाशी किंवा संपूर्ण Dharashiv जिल्हा आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी त्यासाठी तुमच्या हक्काचं, तुमच्या मालकीचं, तुमच्या विचाराचं शासन या राज्यामध्ये येणं गरजेचं आहे. आणि ते आणण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि तुम्ही सर्वजण सुज्ञ मतदार बंधू भगिनी या ठिकाणी जे उपस्थित आहात, मी मगाशीच सांगितले की गाव भेट दौरा आहे, आम्ही मतं मागायला त्या ठिकाणी आलेलो नाही. इथं उपस्थित उपस्थित असणाऱ्यांची संख्या हे अधोरेखित करते हे निकाल कुणाच्या बाजूने, कारण ज्या ज्या वेळेस ऐका, ज्या ज्या वेळेस ज्या ज्या बैठकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी महिलांची संख्या जास्त असती, जगाची निर्मिती ही महिलांपासून झालेली आहे. त्यामुळं ही महिलांची उपस्थिती ही तेवीस तारखेला गुलालाची नांदी आहे असं वैयक्तिक मला वाटतं.
प्रतिनिधी Gaush Shaikh, N T V news Marathi, Bhoom, Dharashiv.